नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपल्याला घट बसून पाच दिवस झालेले आहेत, पाचवा दिवस आहे. तर आत्ताचं वातावरण बघता बऱ्याच जणांचे घट असे जास्त उगवलेले नाहीत आणि ज्यांनी वावरी जी आहे किंवा माती आहे ती अगोदर आणून ठेवलेली होती आणि ती पूर्ण कोरडी झालेली होती, त्यांचे घट थोडेसे लवकर उगवलेले आहेत. पण जे वावरी ओली होती तर त्यांचं असं झालेले आहे की धान्य उगवायला लागलेलं आहे पण ते थोडंसं हळू उगवतं आहे किंवा लेट उगवतं आहे. पण यंदा दहा दिवस घट असल्यामुळं दहाव्या दिवसापर्यंत ते व्यवस्थित उगवतात. सुरुवातीला टाईम लागतोय उगवायला, पण ते नंतर हळूहळू ते धन सगळं उगवतं. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग आमचा घट उगवला नाही, काय करावं, परत धान्य पेरावं का? बऱ्याच वेळा काय होतं की आता घट बसवताना आपल्या काही चुका होतात किंवा जी आपण वावरी आणलेली असते तर ती थोडीशी चुकीची असते किंवा बघा चाळून बसवलं असेल किंवा नर्सरीतली असेल तरीसुद्धा उगवत नाही लवकर, टाईम जातो, कारण धान्य खाली असं दबून बसतं. आणि त्यात आता तर सगळीकडे पाऊसच आहे आणि पावसामुळे पण काय झालं की जी वावरी आहे ती ओलसर असल्यामुळं अशी दबली जाते. व कोरडी किंवा सुकलेली वावरी असेल तर ध आपलं घट आहे तो पटकन उगवतो आणि सगळं धन व्यवस्थित उगवलं जातं, ते कुजत नाही. एकतर वावरी कोरडी असावी आणि ती नर्सरीतली नसावी आणि ती न चाळता घेतलेली असावी, मग आपला घट व्यवस्थित उगवतो. त्यामुळे बऱ्याच जणांना टेन्शन येतं की आता नवरात्रीमध्ये कसं किंवा आपण घट बसवतो तर देवीची कृपा आपल्यावरती असावी आणि आपला घट चांगला वाढला तर आप देवीची आपल्यावरती जास्त कृपा आहे असं वाटतं. पण तशी मनात कोणतीही अंधश्रद्धा आणू नये, कारण कसं असतं घट बसवताना आपल्याकडून काही चुका झाल्यावर सुद्धा घट व्यवस्थित उगवत नाही. मग त्या कोणत्या चुका आहेत त्या लक्षात ठेवायच्या आणि पुढच्या वेळी घट बसवताना तो आपण काळजी घेऊन बसवला तर उगवतोच. त्यामुळं परत आता धन टोचावं का? आता बऱ्याच जागा ठिकाणी काय करतात की घट जर नाही उगवला तर जे धन आहे ते रात्री पाण्यात भिजत घालतात आणि दुसऱ्या दिवशी ना ते धन आहे म्हणजे घट आहे जे धान्य आहे ते पेरलं जातं आणि म्हणजे टोचलं जातं परत. शेतात पण बघा कसं होतं की एखाद्या वेळेस आपलं बी उगवत नाही, ते जास्त खाली गेलं किंवा बघा असा जर आता पाऊस सुरू झालेला आहे तर सगळ्यांचं शेतातलं पीक खराब होतं, जास्तीचा पाऊस पण चालत नाही. त्या पद्धतीनेच आपण एकतर वावरी आपली ओलसर होते आणि पाणी जर रोजच घालत असेल आपण तर मग तर काय घट उगवण्याचा चान्सच नाही, तो कुजतो किंवा जास्त उगवत नाही, वेळ लागतो. त्यामुळं अशा बऱ्याच चुका आपल्या झालेल्या असतात. त्यामुळं देवी नाराज आहे अशी मनामध्ये कोणतीही अंधश्रद्धा आणू नये. जेवढा उगवतो तेवढा ठीक आहे आणि जर आता पाचव्या दिवशी टोचून पण तो काय अजून पाच दिवसात जास्त काय उगवणार नाही, त्यामुळं तो नाही टोचलेलाच बरा. जेवढं धन येतं आहे तेवढंच आपण चांगलं मानायचं आणि तेच देवाला घालायपुरतं जरी आलं तरी पुरेसं आहे असं. आणि पुढच्या वेळी मात्र जर पावसाचं वातावरण असेल तर वावरी वगैरे आहे ते अगोदर आणून ठेवायची. आता घट नेहमीच आपला उगवतो चांगला, पण एखाद्या वेळेला जर असा नाही उगवला तर मग आपल्याला पण वाटतं की ह्या वर्षी असं का झालं. त्यामुळे बरेच प्रश्न मनात येतात की दुसरं धन यामध्ये म्हणजे धान्य यात पेरावं का किंवा काय करावं जेणेकरून आपला घट लवकर वाढेल. तर जेवढं आहे तेवढं आता तरी थोडा थोडा दिसत असला तर अजून चार पाच दिवस आहे, तर त्या चार पाच दिवसात व्यवस्थित वाढतो. सुरुवातीला वाढायला टाईम जातो, पण नंतर पाच सहा दिवसापासून तो थोडासा फास्ट वाढतो. त्यामुळं टेन्शन घ्यायची गरज नाही, जेवढा वाढतोय तेवढा वाढू द्यायचा आणि देवीची कृपा आहे असंच समजून आपण ते त्या धनाचा स्वीकार करायचा. त्यामुळं बऱ्याच कमेंट पण अशा येतात की आमचा घट उगवला नाही तर काय करावं, दुसरं धन टोचावं का, किंवा घट आता बघा पाणी पण आपण रोज घालत असेल तरी पण तसं होतं आणि आत्ताचं वातावरण पण तसंच आहे. आता कसं बाहेर पावसातच पाऊस चालू आहे, त्यामुळं वा कोरडं हवामान असेल तरीसुद्धा घट व्यवस्थित उगवतो, त्याला बुरशी वगैरे येत नाही. आता सूर्यप्रकाश वगैरे आपल्या घरात तर लागत नाही, त्यामुळं पाणी जास्त झाल्यावर सुद्धा तो पिवळा पडतो, बुरशी येते, असं बरंचसं होतं. त्यामुळं ह्या चुका ज्या झालेल्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या, पुढच्या वर्षी ह्या चुका करायच्या नाहीत आणि चांगला घट आपला उगवेल अशी प्रार्थना करायची आणि जेवढा उगवला आहे त्यातच समाधान मानायचं. परत धान्य टोचायचं झालं तर तुम्ही टोचू शकता, पण ते तेवढं वाढणार नाही, कारण चार ते पाच दिवस राहिलेले असतात आणि असं डबल टोचावं का नाही हा पण परत बरंच बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. मग एक काळजी घ्यायची की आता बरेच जण काय करतात की घट लवकर उगवण्यासाठी ते जे धान्य आहे ते पाण्यात टाकतात, मग जे पोकळ धान्य असतं ते वरती येतं आणि चांगलं धान्य आहे ते खाली राहतं, मग ते धान्य टोचतात आणि भिजवल्यामुळं काय होतं की लवकर उगवायला मदत होते. अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घट दिसून येतो आणि मग तो लवकर वाढतो. घट कसं नऊ दिवसाचे असतात, दहाव्या दिवशी ते उठत असतात, तर ह्या वर्षी दहा दिवस आलेले आहेत, त्यामुळं थोडासा वेळ आहे.
त्यामुळे अजिबात टेन्शन न घेता पाणी मात्र इथून पुढं जास्त घालू नका. तुम्ही जर दररोज पाणी घालत असाल तर दोन दिवसातून किंवा रोजच घालायचं झालं तर अगदी थोडंसं पाणी आपल्याला यावरती शिंपडायचं असतं, अगदी भरपूर पाणी घालायचं नाही. आणि जास्त पाण्यामुळे सुद्धा मग अजून जर उगवणार असेल तो सुद्धा पिवळा पडतो. त्यामुळे जेवढा उगवला आहे त्यामध्ये समाधान मानायचं आणि तसाच तो उगवू द्यायचा. जे राहिलेले धन आहे खाली जर गेलं असेल, मोड आलेले छोटे छोटे असतील तर ते पण हळूहळू येत राहतात. आठ नऊ दिवस तरी जातात ते व्यवस्थित, नऊ दहा दिवस तरी बऱ्यापैकी वाढण्यासाठी. त्यामुळं जेवढा उगवलेला आहे तर त्याला आपल्याला परत दुसरं धान्य पेरत बसा हे करायचं नाही. पुढच्या वेळी मात्र धान्य पाण्यात टाकून ते तुम्ही टाकलं तरी चालतं. किंवा बऱ्याच ठिकाणी बघा घट झाकून ठेवतात एक दिवस, ज्या दिवशी घट बसवतात. आता काही जणांनी रात्री बसवला असेल तर त्यांचा लेट उगवणार, सकाळी बसवला असेल तर मग थोडासा एक दिवस तो आधी उगवतो. त्यामुळे घटस्थापना तुम्ही कधी केले त्यावरती सुद्धा राहतं. आणि जे झाकून ठेवतात पहिल्या दिवशी त्यांचा घट व्यवस्थित उगवतो, पण अशी पद्धत सगळ्यांकडे नसते. त्यामुळे अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. जेवढं आहे त्यातच देवीची कृपा आहे असं समजून घ्यायचं आणि ज्या चुका आहेत त्या आपल्याला नेक्स्ट टाईम करायच्या नाहीत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.